shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा मानला जाणारा अक्षय तृतीया हा सण वैशाख महिन्यात येणाऱ्या तृतीयेला साजरा केला जातो. म्हणजे यंदा 10 मे रोजी अक्षय तृतीया हा सण साजरा केला जाणार आहे. अक्षय तृतीयेला आखाजी किंवा अक्षय तीज असे सुद्धा म्हटले जाते. अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तापैकी एक असलेला अत्यंत महत्त्वाचा सण आहे. या दिवशी विवाह, गृहप्रवेश किंवा सोने खरेदी, बरीच लोक ह्या दिवशी नवीन वाहन खरेदी करतात. अक्षय तृतीयेला अतिशय सुंदर योग हे जुळून येत आहेत आणि या योगांमध्ये आपल्याला माता लक्ष्मीची पूजाही करायची आहे. अक्षय तृतीयेला पौराणिक महत्त्व देखील आहे. या दिवशी द्वापार युगाचा शेवट आणि महाभारत युद्धाचा शेवट झाला होता. तसंच या दिवशी सत्ययुग आणि त्रेतायुग सुरू झाले होते. भगवान विष्णूने नरनारायण आणि परशुराम अवतारही अक्षय तृतीयेला घेतला होता. अर्थात या दिवशी भगवान परशुरामांचा जन्म झाला होता. परशुराम हे भगवान विष्णूंचे 6वे अवतार आहेत. तसेच असं म्हटलं जातं की या दिवशी माता गंगा सुद्धा पृथ्वीवर अवतरली होती. अक्षय तृतीयाच्या दिवशी जर आपण पितरांच्या संबंधित कोणतीही कामं किंवा त्यांच्या नावाने दान केलं तर त्यामुळे आपल्याला अक्षय पुण्य हे प्राप्त होत असतं. या दिवशी पिंडदान केल्याने पितरांना मोक्ष प्राप्त होतं. तसेच अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजेबरोबर काही उपाय करण्याला सुद्धा खूपच महत्त्व दिलं जातं आणि म्हणूनच आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी या झाडाला नक्की स्पर्श करायचा. हा स्पर्श केल्यामुळे गरिबी नावाला उरणार नाही, त्याचबरोबर आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोषापासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. असं म्हटलं जातं की अक्षय तृतीयेच्या दिवशी जर आपण काही मौल्यवान वस्तू खरेदी केल्या, जसं की सोनं, चांदी, वाहन, घर, जमीन, तर ती अक्षय काळापर्यंत राहते. अर्थात काय, तर अक्षय तृतीयेला खरेदी केलेलं सोनं, चांदी ही कधीही आपल्याला मोडण्याची वेळ आपल्या आयुष्यामध्ये येत नाही. पण हल्लीच्या काळामध्ये प्रत्येकाला सोनं, चांदी खरेदी करणं शक्य नाही, कारण त्याचे भाव खूपच वाढलेले आहेत. म्हणूनच अशा विशेष तिथीला जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे सुद्धा आपल्यावर माता लक्ष्मीची कृपाही होत असते. आणि म्हणूनच आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून या झाडाला स्पर्श हा करायचा आहे.
पुराणात झाडांना अत्यंत पवित्र आणि पूजनीय मानलं जातं. त्यांचा संबंध देवी देवतांशी जोडला जातो. हिंदू धर्मानुसार सर्व प्रकारच्या झाडं आणि वनस्पतींमध्ये देवतांचे वास्तव्य असतं आणि जर त्या झाडांची पूजा केली तर देवी देवतांचे आपल्यावर विशेष आशीर्वाद हे आपल्याला प्राप्त होत असतात. त्याचबरोबर या झाडांचा संबंध नवग्रहांशी सुद्धा असतो आणि म्हणूनच अशा विशेष तिथीला जर ह्या विशेष झाडांची आपण पूजा केली किंवा त्यांना स्पर्श केला तर निश्चितच आपल्या सर्व मनोकामनासुद्धा पूर्ण होत असतात. आणि ह्यातलं सगळ्यात पहिलं झाड म्हणजे तुळशीचं रोप. तुळशीच्या रोपाला अत्यंत पवित्र आणि पूजनीय मानलं जातं. त्याचबरोबर श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे ती म्हणजे तुळशी. तुळशीचं पत्र जर आपण श्रीहरी विष्णूंना नैवेद्य अर्पण करताना त्या नैवेद्यावर नाही ठेवलं तर तो नैवेद्य श्रीहरी विष्णू अजिबात ग्रहण करत नाही. म्हणूनच तुळशीला विष्णुप्रिया असं सुद्धा म्हटलं जातं. तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे. वास्तुशास्त्रानुसार तुळशीची वनस्पती सर्व वास्तुदोष दूर करते आणि जर आपण तुळशीची दररोज पूजा केली, सेवा केली आणि तिच्यासमोर दिवा हा प्रज्वलित केला तर आपल्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची नकारात्मकता सुद्धा राहत नाही. आपल्या घर अखंड लक्ष्मीची कृपा ही होत असते. आणि जर तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामाकरता घराच्या बाहेर जाणार असतील तर आवर्जून तुळशीचं दर्शन करून जा. असं केल्याने आपल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला यश हे मिळत असतं. आणि म्हणूनच अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून आपल्याला तुळशीची पूजाही करायची आहे. तिला धूप, दीप, अगरबत्ती, जल अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला तुळशी वृंदावनवर किंवा तुळशीच्या खाली जमीन असेल त्या जमिनीवर आपल्याला हळद, कुंकू आणि तूप ह्या तिन्हींना एकत्र करून आपल्याला स्वस्तिक हे बनवायचं आणि त्या स्वास्तिकवर आपल्याला पुन्हा हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आणि त्यावर आपल्याला शुद्ध गाईचा दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपल्याला तुळशीच्या वृक्षाला स्पर्श करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं बोलायचं आणि आपल्या मनातली इच्छा ही तुळशी मातेला आपल्याला स्पर्श करूनच बोलायची. त्यानंतर आपल्याला तुळशीभोवती 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत. त्याचबरोबर या दिवशी केळीच्या झाडाच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं. हिंदू धर्मामध्ये केळीच्या झाडाला भगवान विष्णू आणि देवगुरु बृहस्पती यांच्याशी संबंधित असल्याचं म्हटलं जातं. गुरुवारी केळीची विशेष पूजा केल्याने या दोन्ही देवतांचा विशेष आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. ज्यांच्या वैवाहिक जीवनामध्ये अडथळे येत असतील त्यांनी दररोज केळीच्या झाडाची सेवाही करायला हवी.
तर अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला एक तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये थोडीशी आपल्याला हळद टाकायची आहे आणि असं हे जल जे आहे ते आपल्याला केळीच्या झाडाला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला केळीच्या झाडाजवळ दिवासुद्धा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला आसन द्यायचं आहे. तुम्ही तांदूळ ठेवू शकतात किंवा थोडीशी हळद ठेवा, त्यावर एक दिवा, शुद्ध गाईचा तुपाचा दिवा हा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर केळीच्या झाडाला दोन्ही हाताने स्पर्श करायचा आहे आणि श्रीहरी विष्णू आणि बृहस्पती देवांचं स्मरण करून आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दारिद्र्य किंवा इतरही तुमच्या कोणत्या मनोकामना असतील त्या बोलून आपल्याला त्या पूर्ण करण्याकरता प्रार्थनाही करायची आहे. त्याचबरोबर या वृक्षाला सुद्धा तुम्हाला 11 प्रदक्षिणा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत मारायची आहे. त्याचबरोबर अक्षय तृतीयेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं. स्कंद पुराणात या धर्मग्रंथामध्ये या झाडाचा उल्लेख आढळतो, ज्यामध्ये या वृक्षाला भगवान विष्णूचे संपूर्ण रूप मानले गेले आहे. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी भगवान विष्णू वास करतात, कृष्ण त्यांच्या खोडात आणि नारायण स्वतः फांद्यांवर वास करतात असे सांगितले जाते. याशिवाय त्यांच्या पानांमध्ये श्रीहरी वास करतात आणि सर्व देवता त्यांच्या पानांमध्ये वास करतात. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा सुद्धा पिंपळाच्या झाडामध्ये वास असतो आणि आपल्या पितरांचा सुद्धा पिंपळाच्या झाडामध्ये वास असतो. म्हणूनच आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी एक तांब्याभर पाणी घ्यायचं आणि त्या तांब्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे हे तीळ टाकायचे आहेत आणि असं हे जल जे आहे आपल्याला पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं. त्याचबरोबर आपल्याला मोहरीच्या तेलाचा दिवा हा पिंपळ वृक्षाजवळ लावायचा आहे. त्यानंतर आपल्याला त्या पिंपळ वृक्षाला सुद्धा 11 प्रदक्षिणा मारायच्या. प्रदक्षिणा मारताना ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा. त्यानंतर दोन्ही हाताने पिंपळ वृक्षाला स्पर्श करायचा. श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी आणि आपल्या पितरांचं स्मरण करून आपल्याला प्रार्थना करायची की आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची प्रगतीही झाली पाहिजे. त्याचबरोबर आपल्या पितरांची क्षमा याचना करायची आहे की आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची त्यांच्याकडनं माफी मागायची आहे आणि त्यांचा सदैव कृपा आशीर्वाद आपल्या घरावर राहू दे अशी त्यांना आपल्याला प्रार्थनाही करायची आहे. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी जर तुम्हाला या सर्व झाडांची सेवा करायला जमली तर आवर्जून करा, नाही तर या झाडांपैकी कोणत्याही एका झाडाची जरी तुम्ही सेवा करू शकले तरीसुद्धा तुमच्यावर तुमच्या पितरांबरोबर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होणार आहे, ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारा सर्व दारिद्र्य नष्ट होऊन आपली चौबाजूने प्रगतीही होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.